निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, ग्रामीण भाग आणि शहरी भाग यांची जर तुलना केली आरोग्याच्या बाबतीमध्ये तर खेड्यामध्ये थोडं वातावरण चांगलं वाटतं. हार्ट अटॅकसारखा आजार असेल किंवा पॅरालिसिससारखा अर्धांगवायूसारखा असेल, कॅन्सरसारखा आजार असेल किंवा डायबिटीससारखा साखरेची बिमारी असेल किंवा किडनी खराब होणं असेल, लिव्हर खराब होणं असेल, दम्याचा आजार असेल, हे सगळे आजार एकापासून दुसऱ्याला होणारे नाहीत. हे आपल्या आपल्या स्वतःच्या मधल्या बदलामुळं किंवा स्वतःच्या काही लाईफस्टाईलमुळं, वागण्यामुळं होणारे आजार आहेत आणि हे प्रमाण शहरामध्ये जास्त दिसतं. याच्यामुळं मृत्यू होणाऱ्यांची संख्या शहरामधून जास्त आहे, ग्रामीणमध्ये हे संख्या कमी आहे. याचं कारण काय, हे कशामुळं होतं, कुठले घटक आहेत असं की जे खेड्यामध्ये या आजारांचं प्रमाण कमी आहे? आता खेडी पण बऱ्याच प्रमाणामध्ये शहराच्या मागं त्या पावलावर पाऊल असं वातावरण चाललेलं आहे. तरीसुद्धा आजच्या याच्यामध्ये एक रिपोर्ट असा सांगतो की शहरापेक्षा खेड्यामधून या ज्या बिमाऱ्या आहेत, जीवघेण्या बिमाऱ्या, तर या कमी प्रमाणामध्ये आढळून येतात. खेड्यामध्ये काय असतं पहा, तिथं डाळ भात सगळ्यात, आता तुम्हाला शहरात पण वरण भात करतातच सगळेजण. बऱ्याच ठिकाणीची डाळ हे चुलीवर शिजलेली असते आणि चुलीवर जेव्हा एखादं अन्न शिजतं त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारे ते शिजत असतं, त्याचा फायदा शरीराला चांगला होतो. बरं, बऱ्याच ठिकाणी भात जो असतो हा भात हातसडीचा असतो, म्हणजे थोडासा लालसर रंगाचा, त्याच्यामधले व्हिटॅमिन्स बऱ्याच प्रमाणात शिल्लक असतात. म्हणजे याचा जो फायदा आहे, ही डाळ जी असते ही पण त्यांनी स्वतः तयार केलेली असते, शेतातून आलेली असते आणि ती त्यांनी वापरलेली असते. म्हणजे या प्रमाणामध्ये जे प्रोटीन शरीरामध्ये जातात, जे एनर्जी मिळते त्यांना, ही चांगल्या प्रकारे मिळते. तसंच बघा, अधूनमधून त्याच्यामध्ये खायची जी सवय असतात त्याच्यामध्ये ते शेंगदाणे गूळ खातील किंवा गूळ हरभरा फुटाणे वगैरे खातील. हे जे सगळं असतं, वटाणे, फुटाणे, हरभरा, शेंगदाणे, तर हे सगळं प्रोटीन्सचे स्रोत आहेत. हे सगळे प्रोटीन्स हाय प्रोटीनचे स्रोत आहेत आणि म्हणून याच्यातून जे त्यांना प्रथिनं मिळतात, हे प्रथिनं शरीर मजबूत करायला, मांसपेशी वाढवायला, मसल्स स्नायू चांगले दणकट बनवायला, सांधे चांगले मजबूत ठेवायला त्याच्यामुळे मदत होते. तसंच त्यांच्याकडं पूर्ण धान्य खाण्याची सवय असते खेड्यामध्ये. खेड्यातून बघा, पूर्ण धान्य एकदा दळून आणलं की त्या प्रमाणात ते तयार करतात.
शक्यतो वरचा कोंडा काढून टाकणं किंवा पीठ चाळणं हे प्रकार करत नाहीत किंवा नाही केले पाहिजेत. म्हणजे त्या वरच्या टरफला सकट जर खाल्लं, शेंगदाणे असतील वरच्या टरफला सकट खाल्लं, हरभरा वरच्या टरफला सकट खाल्लं पाहिजे. तर हे तिथं बहुतेक चालत असतं, बरेच लोक असं करतात. हे एक त्यांचा त्यांना फायदा होतो, कारण त्या वरच्या टरफळामध्ये कव्हरमध्ये चांगले घटक असतात की जे निघून जातात किंवा जिथं आर्टिफिशियल विकत आणलं जातं दुकानामधून, डी मार्ट असेल, सुपर मार्केट्स असेल, याच्यातून जे आणलं जातं तर ते बऱ्याच प्रक्रिया करून करून आलेलं असतं, त्याच्यामध्ये चांगले घटक बरेच निघून गेलेले असतात. तर तसं तिथं घडत नाही. तिथं हे जे सगळे बहुतेक घटक तर आपल्या आपल्या शेतातून, आपल्या गावातून तिथं तयार झालेले ते त्यांनी वापरत असतात. तसंच दूध आहे, दूध त्याच्यापासून जे पदार्थ असतील म्हणजे ताक असेल, दही असेल, हे कसं आहे बघा, शेतामध्ये गाई म्हशी असतं आणि याची गाय दूध देते किंवा याची म्हैस दूध देते तर शेजारी पाजारी त्याच्याकडून ते दूध विकत घेतात. म्हणजे तिथं भेसळीला जास्त जागा नाही, अजिबातच होत नसेल असं आपण म्हणू शकत नाही. परंतु तिथं कसं आहे की तिथंच काढायचं धार, धार काढली की लगेचच ते दूध ह्याला त्याला त्याला सगळ्यांना मिळतं, उरलं तर ते दूध डेअरीला जातं. पण अगोदर सगळे जे तिथं वरवे लावलेले असतात त्यांच्याकडे हे दूध जातं आणि हे दूध घरी घेतल्यानंतर ती गृहिणी एखाद्या वेळेस तिथं ताक करते, घरी थोडं दही लावते आणि त्याच्यापासून थोडंसं तूप पण निघतं. आणि हे सगळेच कसे आहेत, प्युअर चांगल्या प्रकारचं हे आहारामध्ये घ्यायचे पदार्थ आहेत. याच्यामध्ये कसली भेसळ किंवा कसली रसायनं, केमिकल्स काही मिसळलेलं नाही याच्यामध्ये, तर याच्यामुळे त्याचा फायदा होतो. तसंच तिथला भाजीपाला, पालेभाज्या आणि तिकडची फळं पहा, तिथं जनरली मोसमी फळं जी येतात शेतामध्ये ती फळं खाल्ली जातात. पेरूच्या दिवसामध्ये पेरू खाणार, सीताफळाच्या दिवसात सीताफळ खाणार, जांभळाच्या दिवसात जांभळ आलं, काय जे येतील शेतातली, आंब्याच्या दिवसात आंबे खाणार, ते रामफळ असतील का काय जे होईल तिथं जे पिकतं तेच तिथं विकतं. म्हणजे त्यामुळं काय होतं की त्याच्यावर पुन्हा काही प्रक्रिया, त्याच्यावर काही साठवलेलं किंवा फ्रीजरमध्ये ठेवून आणलेलं असं काही त्याचा प्रकार होत नाही. फ्रेश तोडलेले आणि फ्रेश मिळतात आणि ते त्यांनी खातात. तसंच तिथल्या पालेभाज्या असतील, अहो सकाळी तोडून आणलेले असतात शेतामधून किंवा रात्री जास्तीत जास्त, लगेच ते मिळतात, हे लगेच घरी आणतात की त्या दिवशी खाऊन टाकतात. आणि फ्रेश ताज्या भाजीपाल्याची जी टेस्ट असते हे साठवून ठेवलेल्या भाजीपाल्याला येत नाही. फळभाज्यांची पण असेल, ताजे वांगे असतील, ताजी काकडी असेल, ताजे टमाटे असतील, त्याची चव एक वेगळी असते. हे कशामुळे असते? कारण त्याच्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट्स असतात, त्याच्यामध्ये जे व्हिटॅमिन्स जीवनसत्व असतात, त्याच्यामध्ये जे खनिज असतात, त्याच्यामध्ये जे क्षार असतात, हे सगळे चांगल्या प्रकारचे फ्रेश आणि 100% 100% त्याच्यामध्ये ते चांगल्या स्वरूपात असतात, म्हणून त्याचा फायदा त्यांना होतो.
हे आपल्याकडं एवढे दिवस साठवले, तिथून तोडून आणलं, इथं गोड्यातून टाकलं, ते व्यापाऱ्याने घेतलं, व्यापाऱ्याने विकलं, त्यानं फिरत फिरत आला, एक दोन दिवस नाही विकलं तर तिसऱ्या दिवशी विकलं, चौथ्या दिवशी विकलं, असं शहरांनी होतं. आणि म्हणून काय होतं की त्याचे ते जे टक्केवारी असते चांगल्या घटकांची ती कमी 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 व्हायला लागते आणि मग त्या अँटीऑक्सिडंटचं प्रमाणसुद्धा एवढं कमी होऊन जातं. आणि मग त्याचा फायदा जो व्हायला पाहिजे, जे आपल्या शरीरामध्ये वाईट घटक असतात त्यांना जे कमी करायचं, जी त्याची पॉवर असते ती कमी होते. त्यामुळे वाईट घटक तसेच राहतात. तसंच या आहाराच्या सोबत तिथं जी हवा असते ही हवा मोकळी हवा असते, शेतामधून याच्यातून आलेली हवा तिथं मिळत असते, म्हणजे हवा फ्रेश असते, प्रदूषण जवळजवळ नसल्यास जमा असतं. आता शहरामध्ये सगळ्यात मोठा राक्षस जो येऊ लागला आहे तो म्हणजे हवेचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण. हे सगळे प्रदूषण जे आहेत हे प्रदूषण माणसांचं आयुष्य कमी करण्याच्या मार्गावर किंवा त्याची रोगप्रतिकारशक्ती कमी करतात आणि नको ते रोग शरीरामध्ये सगळे व्हायला सुरुवात होते. म्हणजे काय होतं की हे जे नॉन कम्युनिकेबल डिसीजेस आपण म्हणलं आता, हे हार्ट अटॅक, कॅन्सर, BP, हे रक्तदाब वगैरे, डायबिटीस, हे सगळे आजार हे त्याच्यामुळं शहरामध्ये जास्त वाढत आहे. पण खेड्यामध्ये ही हवा फ्रेश असते, ऑक्सिजनचं प्रमाण चांगलं असतं आणि त्याच्यामध्ये प्रदूषण नसतं. तसंच तिथं सूर्यप्रकाश हा मोकळा सूर्यप्रकाश मिळतो, त्यांना दररोज आकाश पाहायला मिळतं. जे पंचमहाभूत असतात त्यांच्या ते संपर्कामध्ये सतत असतात. म्हणजे हवा आहे, पाणी आहे, माती आहे, चिखल आहे, हे सगळ्याच्या ते संपर्कामध्ये असतात. आणि हे जमिनीशी संपर्कात असल्यामुळं त्यांचं बरंच शरीराचा भाग हा जमिनीशी संपर्कात असल्यामुळं पाय असतील, शेतात काम करताना असतील, बसताना असतील, तर हे डायरेक्ट त्या जमिनीवर जे बसतात त्याच्यामुळं त्यांच्या शरीराचं संतुलन बॅलन्स राहायला चांगल्या प्रकारे मदत होते. तसंच ते दिवसभर जे काम करतात, शेतामध्ये साधी चक्कर जरी मारून आलं, थोडंफार काम इथं केलं, थोडंफार तिथं केलं, तर हे जे शरीराला मेहनत पण होते, कष्ट पण होतं आणि हे कष्ट झाली, मेहनत झाली म्हणजे हा त्या शरीराचा व्यायाम होतो. म्हणजे त्यांना वेगळा व्यायाम नाही करावा लागत. त्यांना वेगळा व्यायाम करणं किंवा जिममध्ये जाणं किंवा आहार तज्ञाकडे जाणं, त्या आहार तज्ञाकडून लिस्ट करून घेणं आणि त्या लिस्टप्रमाणे तंतोतंत पाळायला निघणं, हे सगळे कुठाने करावे लागत नाही. त्यांना काय होतं की जे आहे सगळं ते त्यांना मिळतं. हे कामं करण्यामध्ये त्यांचं बरंच व्यायाम होतो आणि व्यायाम झाल्यामुळं, हे कष्ट झाल्यामुळं त्यांना संध्याकाळी शांत झोप येते, त्यांना झोपेची गोळी नाही खावं लागत. मग जर ही शांत झोप मिळत असेल, शांत झोप हे तर आरोग्याची गुरुकिल्ली आहे. एक 7 तास 8 तास तुम्हाला जर गाढ झोप लागत असेल, निवांत झोप येत असेल, मध्ये अजिबात ब्रेक नसेल, तर त्यासारखा सुखी माणूस दुसरा नाही आपण म्हणतो. आणि हे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. या झोपेच्या कालावधीमध्ये शरीराचे सगळे काही घटक असतात ते वाईट ह्याच्याकडे चाललेले दुरुस्तीकडे येत असतात, त्याला दुरुस्त केलं जातं. आपण जे टेअर अँड वेअर्स म्हणतो ते दुरुस्त केले जातात, इथं रिकव्हरी होत असते.
म्हणून ही झोप येणं खूप चांगली असते. त्याच्यामुळे मानसिकता चांगली राहिली की सगळे शरीरातले हार्मोन्स पण चांगल्या प्रकारे स्राव व्हायला मदत होते. हार्मोन्स चांगले स्राव झाले, सगळ्या संस्था, सगळे अवयव पण चांगल्या प्रकारे काम करतात. आणि हे सगळं जर चांगल्या प्रकारे चालू लागलं तर मग आतून तयार होणारे जे बिमाऱ्या आहेत त्या होणारच नाहीत ना. या झाल्या चांगल्या बाजू. आणि त्यासोबतच काय असतं की तिथं खेड्यामध्ये बेकरीचे मोठी मोठी दुकानं नसतात, जंक फूड नसतात, फास्ट फूड नसतात. त्यांना ते एकदम अवेलेबल तिथल्या तिथं नसतं घ्यायला आणि लगेच दररोज त्याच्याप्रमाणे नियमितपणाने ते खायला किंवा घरात आणून डब्यात साठवून ठेवायला, डब्बा बंद, पाकिट बंद असला आहार तिथं कमी असतो, जवळजवळ नसतोच. म्हणजे जंक फूड्सनं जो दुष्परिणाम होतो, ह्या फास्ट फूडनं जो दुष्परिणाम होतो हा तिथं नसतो. हे एक घटक खूप महत्त्वाचा आहे. तसंच कोल्ड ड्रिंक्सच्या याचं जे प्रमाण शहरांनी वाढलेलं आहे, थंड पेय जे आहेत ही तिथं जास्त प्रमाणात नसतात, म्हणून याचा पण दुष्परिणाम जो व्हायचा असतो तो खेड्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेवर तेवढ्या जास्त प्रमाणात होत नाही. आणि हे कारण आहे, आपण जी वर चर्चा केली ही सगळी कारणं आहेत की ग्रामीण भागातील लोकांचं ना ते जिमला जात नाहीत, व्यायाम हा प्रकारचा कुठला करत नाहीत आणि कुठल्या आहार तज्ञाच्या सल्ल्यानं किंवा त्यांच्याकडून डाएट चार्ट घेऊन त्याचा शेड्यूल बनवून त्याप्रमाणे ते करत नाहीत, तरीसुद्धा त्यांच्याकडं या आजाराचं प्रमाण कमी असतं. म्हणून याच्याकरता काय केलं पाहिजे की स्वच्छता आहे, तिथं जास्त प्रदूषण नसल्यामुळं जास्त घाण व्हायला पण जागा नसते. दुसरी गोष्ट आहे शांतता तिथं मिळते आणि मानसिकता त्यामुळं चांगली राहते. हे सगळ्या गोष्टी तिथं होऊ लागल्या. आहार आहे, आपोआप घडणारा कामाच्या स्वरूपाने व्यायाम आहे, शांतता आहे, स्वच्छता आहे, मानसिकता आहे, तर हे सगळे घटक मिळाले तर मग शरीरामधून जे फ्री रॅडिकल्स तयार होऊन जे पेशींना आणि अवयवांना खराब करतात आणि जे दोषमध्ये निर्माण करतात, जे विषारी घटकमध्ये त्यामुळे साठतात आणि जे साठल्यामुळे हे सगळे आजार होतात, हे सगळे आजार खेड्यामधल्या लोकांना त्याच्यामुळे होत नाही. आणि हे प्रमाण शहरामध्ये हे सगळं उलट चक्र असल्यामुळं हे सगळं शहरामध्ये प्रमाण जास्त आहे. तर याचा सारांश काय या व्हिडिओचा, की शहरातल्या लोकांनी सुद्धा ग्रामीण भागातल्या लोकांच्या ज्या सवयी आहेत त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नियमितपणानं आहाराकडं चांगल्या प्रकारचा आहार, संतुलित आहार, फ्रेश आहार मिळेल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपोआप मिळणार नाही तो, तसा प्रयत्न केला पाहिजे. जेवढं जमेल तेवढं त्याप्रमाणे केलं पाहिजे आणि नियमित व्यायाम करून आपलं आपलं सगळं वजन कंट्रोल करून, मानसिकता चांगली ठेवून, स्वच्छता, शांतता सगळे घटक पाळून आपण सुद्धा शहरातल्या लोकांनी ह्या आजारांचं प्रमाण कंट्रोलमध्ये केलं पाहिजे. अशा प्रकारे हे जे नियम आहेत हे आपण पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि आजपर्यंत Dr Ram Jawale channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.